गळ्यातलं कुठे?
हाय ना.
कुठे घाल ना मग.
त्याचं काय झालं दाजी, थोडी अडचण असल्यामुळं.
कोणाला विचारलं? हा, मी नवरा आहे का तू?
अरे फाजील कार्ट हे.
असली थेरं जमणार नाही का? मला विचारल्याशिवाय तू यांना कस काय दिलं?
चूक झाली जावई बापू. अरे चोराच्या हातात द्यावा पण पोरांच्या नाही. बाजीराव ते तुला कळाय पाहिजे.
अहो, ऐपत नव्हती तर कशाला स्वांग केलं लग्नात? सोनं घातल्यावरच परत यायचं काय?
अरे तुझ्यामुळे माझ्या पोरीच्या संसाराचं वाटोळं करतो काय? तू डोक्यात बसवलं ना म्हणून डोक्यावर हागायला लागलाय तो. तो ट्रॅक्टर बिक्टर काय सोडवायचा नाही. तू काय लायकी झाला माहितीये मला. ते वावर जाळाला आणि ते ट्रॅक्टर नाही जाळाला. माझ्या पोरीचे डाग घेऊन आला तर अंगणात पाव ठेवायचं. चल हाल कुत्र्या, ने कुत्र्या.